आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. वगरवाडी येथील गोसावी समाजातील महिलेला झालेल्या अमानुष मारहाणीचा राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघाच्या वतीने जाहीर निषेध, आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी. वगरवाडी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील भटक्या विमुक्तांच्या गोसावीगिरी समाजातील महिला व पुरुषांवर गावगुंडांनी मारहाणीत जखमी झालेल्यांना अटक करण्यात आली असता हत्ता तालुका वसमत नगर पोलीस स्टेशनमध्ये भटक्या विमुक्त जमातींचे शिष्टमंडळ जाऊन विचारपूस करत भटक्या विमुक्त जमातींच्या समाज बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. या बैठकीचे आयोजन भटके विमुक्त विकास परिषदेचे माननीय संजयजी पुरी, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जमाती महासंघ प्रदेश उपाध्यक्ष माननीय देवीदास हादवे वसमत, नांदेड राजेश शिंदे, संतोष महाजन, हार्दिक सिंग बावरी, माननीय वैशालीताई साळवे, माननीय साईनाथ शिंदे, राजूभाऊ भांडे व त्यांचे सहकारी नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव व भटक्या विमुक्त जमातींचे डॉक्टर बंशीधर गिरी, शिवाजी गिरी, देवडे कन्हैयालाल धांदू, राजू आणि गिरी, मिथुन सोळंके, किरण गिरी, विनोद गिरी, प्रताप पडियार व समस्त भटक्या विमुक्त जमाती. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोइन कादरी.